तुझ्यात आले का बघ. अंकुला बघ.
किती परमात्मा सुंदर आहे सांगू तुम्हाला. एका वाक्यात बोलतो तरी पण आता बोलतोच. काही काही माणसं भगवंतांनी सुंदर बनवली, खूप सुंदर बनवली. प्रणिपात करतो मी त्यांच्या चरणावर. भगवंतांनी बनवलेलं स्वरूप आहे. फक्त विद्रूप माणसांनी पण कमी समजू नका. अंतःकरण सोज्वळ बनवा, म्हणजे सुंदर माणसाच्या पलीकडे सुद्धा तुम्ही सुंदर दिसाल, हे त्याचं उत्तर आहे. काही माणसं सुंदर आहेत पण विचाराने सुंदर नाही. आमचा परमात्मा तसा नाही. जसा तो दिसायला सुंदर आहे. काही माणसं सुंदर नसताना सुंदर दिसण्याचा प्रयत्न करतात. पार्लरमध्ये जाऊन किती किती वेळ खर्च करतात, किती किती पैसे खर्च करतात महाराज. मला वाटते अलीकडे आपली आगरी लोकांची लग्न उशिरा लागायला याला कारण मेकअप वालेच आहेत. बरोबर का चूक? आणि बोलू तुम्हाला, मी क्षमा मागून बोलतो, तुम्ही किती जरी नटण्याचा प्रयत्न केला ना तरी भगवंता एवढे तुम्ही कधी सुंदर दिसणार नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. वा. बोला, बोला, बोला. त्या देवाविषयी बोललं पाहिजे तर पांडुरंग कांती, त्याची कांतीच अशी आहे महाराज. तुझी निळली कोटी चंद्र प्रकाशे. का परमात्म्याविषयी बोललं पाहिजे महाराज? त्याचं कारण तो परमात्मा सुंदर आहे आणि तो परमात्मा महाराज कुठे शोधायची गरज नाही. फक्त हृदयात्मा तो परमात्मा आहे आणि त्याच्याच विषयी जगद्गुरु तुकोबाराय संकल्पना करतायत. बोलण्याचा विषय बोलण्यासाठी का सांगतात? कारण या जगतामध्ये आपण किती जरी मला सुंदर दिसण्याचा प्रयत्न केला ना, बोलू तुम्हाला आता एकदम खाली येऊनच थोडस बोलतो. महिला मंडळ, तुम्ही सुंदर दिसण्यासाठी काय काय करता तुम्हालाच विचारतो. यांचे लय कलर राहतात, गाळाला वेगळा, होटाला वेगळा, पण देवाला हे काही करायची गरज नाही लागली. महाराज भागवतकारांनी केलेलं वर्णन आहे. ओरिजिनल देवाचे होठ लाल होते. एवढा सुंदर परमात्मा. आपण सुंदर दिसण्यासाठी काय काय करतो, पण मला नाही वाटत बदल झाला असेल सुंदरतेमध्ये. आणि म्हणून सगळ्यात मोठा महत्वाचा विषय तुम्हाला भागवतात एक उदाहरण सांगतो आणि पुढे सांगतो. देव किती सुंदर आहे हे पाहण्याकरता एकदा उद्धवाला थोडासा अहंकार झाला. उद्धवाला देवाच्या जवळ राहण्याला, उद्धव देवाच्या सन्निध असल्यामुळे महाराज देवाला उद्धवाला थोडासा अहंकार निर्माण झाला सुंदरतेचा. पण गवळणी महाराज भगवान प्रभू परमात्म्याच्या सुंदरतेवर प्रेम करत नव्हत्या, भगवान प्रभू परमात्म्याचं औदार्य पाहून प्रेम करत होतं. ज्ञानोबाराय म्हणतात, तुझे औदार्य दान स्वतंत्र देता नशी पात्रा पात्र परी कैवल्या ऐशे पवित्र वैर्याई दिलते. हे देवाचं औदार्य देण्याचा विषय, म्हणून देवाविषयी बोललं पाहिजे, हे त्याचं उत्तर आहे. का उद्धवाला एकदा महाराज भगवंतांनी नाटक केलं, देवाला ते करता येत होतं. काय नाटक केलं? देवाचं डोकं दुखायला लागलं आणि भगवंतांनी सांगितलं, अर्जुना, उद्धवा, एक काम कर ना, मग कालपासून माझं डोकं दुखायला लागले. उद्धवांनी सांगितलं, वैद्याला बोलू का देवा? पण वैद्याने ते बरं होणार नाही. मग तुम्हाला म्हणजे रथ घेऊन गोकुळात जावं लागेल आणि गोकुळात गेल्यानंतर तिथे गवळणींच्याकडे ते औषध मिळेल. म्हणजे कसं काय? आणि गवळणीनं जाऊन फक्त सांगायचं आणि गवळणीनं म्हणायचं, देवाचं डोकं दुखतंय, कृष्णाचं डोकं दुखतंय, फक्त तुमच्या पायाखालची माती द्या. आणि ती माती आणून जर मी माझ्या कपाळाला लावली ना, किंवा तू आणून लावली तर माझं डोकं दुखायचं बंद होईल. कोण म्हणतोय? भगवंतांनी सांगितलं. कुणाला? तुम्ही झोपले नाही ना? ऐका. आणि मग महाराज उद्धवांनी रथ सजवला आणि देवाचं डोकं दुखतंय म्हणून खरं म्हणजे ते सौंदर्याचा अहंकार झाला होता थोडासा, कारण उद्धवजी देवासारखे हुबेहूब दिसत होते, भगवंतासारखे, त्याच्यामुळे थोडा सौंदर्याचा अभिमान झाला होता. आणि मग उद्धव रथ हाकत हाकत अगदी गोकुळच्या गावापर्यंत येऊन पोहोचला. एका गोपीला विचारलं, म्हणजे मला गोकुळात जायचंय, कारण तिथून बरसाण्याला जाण्याला एक रस्ता, मथुरेला जाण्याचा तिथेच रस्ता. आणि भगवंतानी वृंदावनवरून पाठवलेला होता उद्धवाला. विठाला विठाला विठाला.
आणि त्यावेळेला नेमकं घडलं काय ऐका. उद्धवाने विचारलं, मला गोकुळात जायचंय, कसं जायचं? त्या गोपींनी सांगितलं, कुणालाही विचारू नका. हे पाटाचं पाणी आलं नाही वाहत वाहत, ते पाटाच्या पाण्याच्या बाजूने जो रस्ता निघालाय तो पूर्णपणे गोकुळात जातो, तुम्ही कुणाला विचारू नका, ती सरळ जाते तो. त्यांनी सांगितलं, हे पाटाचं पाणी नेमकं आलंय कुठून? त्यांनी सांगितलं, खरं सांगू, खरं सांगू, म्हणजे भगवान कृष्ण त्या अक्रूरांनी घेऊन गेल्यानंतर गोपाळ आणि गवळणी रडायला लागले यात नवल नाही, पण नंदराजाच्या राजवाड्याच्या पाठीमागे जेवढ्या गाई वासरं होती ना, ती हंबरडा फोडत होती देवासाठी. अक्रूराला काय काय गवळणी बोलले नेताना तो आता विषय सांगत नाही. अक्रूरा चांडाळ तुझं कोणी जाणे. असं घड्याळाकडे आपली वेळ. आणि मग महाराज उद्धवांनी सांगितलं म्हणे बर, मग त्यावेळेला भगवंत इथून निघून गेल्यानंतर गोकुळातून गाई वासरं रडायला लागली, हंबरडायला लागली, त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहती. आज सुद्धा पाटातलं पाणी बंद झालेलं नाहीये. हे पाटाचं पाणी वाहत आलेले ही नंदराजाच्या राजवाड्याच्या पाठीमागे गाई वासरांच्या डोळ्यात अश्रू आहे. आणि मग तिथे महाराज फजिती झाला. उद्धव, काही गाई वासरांनी सुद्धा भगवंतावर प्रेम करावं असं नेमकं कारण तरी काय? आणि त्यावेळेला महाराज अंतःकरण तो विव्हळला उद्धवजी. आणि त्यावेळेला मग पुढे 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 रथ हाकत हाकत अगदी वेशीपर्यंत आला गोकुळाच्या. आणि तिथे चित्रगंधा नावाची गवळण भगवान कृष्णाचं चित्र काढलं होतं. अतिशय सुंदर चित्र, देवच एवढा सुंदर होता, त्याच्यामुळे देवाचं चित्र किती सुंदर असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यावेळेला ती चित्र काढता काढता चित्र काढायची आणि त्या चित्राकडे पाहतच राहायची. कोण? ती चित्रगंधा नावाची गवळण चित्राकडे ती स्वतःच पाहत राहायची. एखादी गोष्ट आपल्याकडून जर चांगली घडली ना, तर माणसं ती सातत्याने पाहत राहतात, बरोबर का चूक? तसं ती गवळण महाराज ती सातत्याने त्या चित्राकडे पाहायची. आणि उद्धवजींनी रथ थांबवला. ही गवळण काहीतरी करते, चित्र काढते म्हणून उद्धवजी रथातून खाली उतरले आणि तिच्या पाठीमागून चोरून कन्हैयाचं कृष्णाचं चित्र त्यांनी पाहिलं. आणि मग विचारलं, तिची सहज चित्र काढता काढता अशी नजर पाठीमागे गेली, विचारलं आपण कोण आहात? कारण उद्धव सुद्धा भगवान कृष्णासारखे हुबेहूब दिसत होते, पण तिच्या लक्षात आलं माझा कन्हैया नाही. पण तरी प्रणिपात केला, कोण आहात आपण? म्हणजे उद्धव म्हणतात मला. कशा करता आलात? भगवंतांनी पाठवले गोकुळामध्ये. तुम्ही हे काय करता? काय नाही म्हणजे माझ्या कन्हैयाचं, माझ्या देवाचं, माझ्या स्वामीचं, माझ्या बालकाचं माझ्या बालकाचं मी चित्र काढले, माझ्या परमात्म्याचं चित्र काढले. म्हणजे चित्र काढायचंय का काढून झाले? नाही म्हणे, काढून झाले, आता काय काढणं शिल्लक राहिले नाही. उद्धवांनी सांगितलं, खरं सांगू का, चित्र तुम्ही अतिशय सुंदर काढले, पण एक गोष्ट चुकली म्हणजे चित्रातली, ती सुद्धा अंतकरणातून विव्हळली. म्हणजे माझं नेमकी चुकी शोधणारा अजून कोणी जन्माला झाला नाही. उद्धव म्हणतो चित्र काढताना माझं चुकलंय, नेमकं काय चुकलंय ते सांगा. आणि मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, म्हणजे चित्र तुमचं नक्की पूर्ण काढून झाले? म्हणजे नक्की काढून झाले. मग ऐका, चित्र अतिशय सुंदर काढले, माझ्याकडे एक शब्द सुद्धा नाहीये, फक्त चित्रात काय चुकले तेवढं मी तुम्हाला सांगतो. म्हणजे काय चुकले सांगा. म्हणजे चित्र तुम्ही अतिशय सुंदर काढले, पण कन्हैयाला चित्र काढता काढता पाय काढायचे विसरले, त्याच्यामुळे एवढी गोष्ट चुकलेली आहे. त्यावेळेला ती चित्रगंध नावाची गवळण सांगते, उद्धवजी आपल्याला जर उद्धवजी म्हणतात तर मी सांगते ऐका, तुम्हाला असं वाटत असेल कन्हैयाचं मी पाय काढायचे विसरलो, तर ती गोष्ट तुमच्या दृष्टीने जरी चुकीची असली तरी माझ्या दृष्टीने बरोबर आहे. का? याचं एकमेव कारण असं आहे, एकमेव कारण असं आहे, त्या कन्हैया एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे, त्या परमात्म्याचं एक तर हृदयात ठेवण्यासारख्या दोनच गोष्टी आहेत, एक त्याची स्वरूपस्थिती, नाहीतर त्याची पाय तरी चित्तात ठेवण्यासारखे. म्हणून पाय मी त्या चित्राला काढले नाही, कारण त्याचे पाय माझे चित्तात आहेत, म्हणून मला पाय काढता आले नाही. आणि दुसरं कारण सांगतो उद्धवजी तुम्हाला ऐका, मी चित्राला का पाय काढले नाही याचं सगळ्यात मोठं तुम्हाला कारण सांगतो. याचं कारण असं आहे, जर या चित्राला जर पाय काढले ना, या चित्राला जर पाय काढले ना, तर आमच्या कन्हैयाला जेव्हा पाय नव्हते तेव्हा आम्ही त्याला हो रंगडी रंगनाथ या सगळ्या गोष्टी देवाला बोलायला चालायला हो सर्व गोष्टी आम्ही शिकवल्या. जसा देव चालायला लागला हाताला धरून धरून रांगता झाला, आणि देव जसा चालायला लागला तसा चालता झाला, त्या अक्रूरांनी घेऊन गेला. आम्हाला भीती वाटते उद्धवजी, या चित्राला पाय न काढण्याचं कारण एवढंच आहे, जर या चित्राला पाय काढलं ना तर हृदयातला त्या परमात्मा त्या आमच्या हृदयात ठेवलेले पाय जर चित्रात काढले उमटले तर या चित्रातला सुद्धा परमात्मा पुढे चालत जाईल का काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून पाय नाही काढले म्हणे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचा उद्धवाला ते ऐकूनच महाराज पुढे शब्द सुचेना असं झालं, झाली बोलायाची सीमा. मग उद्धवजी काही बोलले नाही. देवावर किती प्रेम केलं त्या गवळणीने, किती सुंदरतेवर प्रेम केलं हे उद्धवाच्या लक्षात आलं. मग गोकुळात गेले, पटकन सांगतो. गोकुळात गेल्यानंतर मग सर्व गवळणीने विचारलं, कोण आहात आपण, परिचय दिला. उद्धवजी म्हणतात या द्या. बरं, कशा करता आले? काय नाही, कृष्णाच्या डोकं दुखायला लागले, तुमच्या पायाखालची माती पाहिजे. त्यांनी सांगितलं माती तुम्हाला देतो, देतो, पण नक्की सांगा देवाचं डोकं दुखतंय का? हो म्हणजे देवाचं डोकं दुखतंय म्हणूनच माती न्यायला आलो. सर्व गवळणी म्हणायला लागले, आमच्या पायाखालची माती घेऊन जा. ती गवळणी तर म्हणायला लागली, एक गवळण म्हणजे जसवंती गावाची गवळण, माझ्या गोकुळामध्ये दरारा होता. मी सरपंचच होते गावची, होते म्हणजे तेव्हा, त्याच्यामुळे मी बाटलीतच होतो. दुसरी म्हणते नाही नाही माझ्या पायाखालची माती घेऊन जा. उद्धवाने सांगितलं ऐका ना, ऐका ना, माती मी कुणाची पायाची घेऊन जाईल पायाखालची, पण जिच्या पायाखालची माती घेऊन जाईल ना आणि कन्हैयाच्या डोक्याला लावल्यानंतर, माथ्याला लावल्यानंतर कृष्णाचं डोकं दुखायचं बंद होईल. पण पुढे ऐका, जिच्या पायाखालची माती नेऊन कृष्णाच्या डोक्याला लावल्यानंतर तिला कमीत कमी 7 जन्म तरी नरकात जावं लागेल. कबूल एक बोला. त्या गवळणी उत्तर दिलं, उद्धवजी अहो 7 जन्मच काय, जन्माच्या जन्मी आम्ही नरकात जाण्याची वेळ आली तरी चालेल, पण आमच्या कन्हैयाचं डोकं दुखायचं थांबलं पाहिजे. कारण आम्ही कृष्णाचं स्वरूप स्थिती सोडून, आम्ही सुंदरता सोडून बाकीचं काहीच पाहिलं नाही, म्हणून डोकं दुखायचं थांबलं पाहिजे. ही गोष्ट जेव्हा महाराज उद्धवाने ऐकली त्यावेळेला देवाची स्वरूप स्थिती सुंदरता उद्धवाच्या लक्षात आली. ती जवळ राहून आली नाही, ती गोकुळात गेल्यानंतर ध्यानात आली. म्हणून देव एवढा सुंदर आहे, देवाविषयी बोललं पाहिजे. देव एवढा कणवाळू आहे, देव एवढा चतुर आहे, देव एवढा जाणत आहे, देव एवढा महाराज चतुराचा शिरोमणी आहे. चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळावली धन्य धन्य तुझी विठोबा. म्हणून देवाविषयी बोललं पाहिजे. अशी जगद्गुरु तुकोबारायांनी संकल्पना केली. बोलण्याची नाही आता देवा विना काय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बोलण्याची नाही आता देवा. मधली चाल झाली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला वाटतं काय प्रमाण दिलं का? मधली चाल झाली. हा, बोलण्याची नाही आता देवा विन काय. तुकोबाराय म्हणतात काही बोलणं नाही देवा विन. आता म्हणजे चालू वर्तमान काळात जेव्हा तुम्हाला ध्यानात येईल तेव्हा, आपल्या ध्यानात येईल तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात फक्त आणि फक्त देवाविषयी बोललं पाहिजे, देवा संबंधित बोललं पाहिजे. का तर मानवी जीवनामध्ये, माणसाच्या जीवनामध्ये बोलण्यावरून माणसाची किंमत ठरते, ध्यानात घ्या. बोलण्यावरून. म्हणून तैसे साचारी भवाळ मितोळ्याने रसाळ शब्द दैशे कल्लोल अमृताचे. अमृतासारखं गोड बोलणं म्हणजे देवाविषयी बोलणं, देवाच्या संबंधित बोलणं. कितीतरी उदाहरणे. वेळ आपली जवळजवळ संपुष्टात आली आहे. फक्त बोलण्यावर कमांड असावी. जाता जाता एक वाक्य तुम्हाला सांगून जाईल. बोलण्याचा विषय देव का व्हावा याचं कारण सांगताय का? बोलून झाल्यानंतर विचार करण्यापेक्षा बोलण्या अगोदर हजार वेळा विचार करा आणि नंतरच बोला. कारण आपल्याला हे तोंडाचा आकार आहे, मुखाचा आकार, तो आकारच कोणता धनुष्यबाणासारखा आहे. बरोबर का चूक? हो तरी म्हणा. का तर याच्यातून, या धनुष्यबाणातून निघालेले शब्दच महाराज याच्यातून बाणासारखे तीक्ष्ण उतरे हाती घेऊन या. म्हणून काही माणसं बोलून झाल्यानंतर विचार करतात, पण बोलायच्या अगोदर विचार करावा. म्हणून काही बोलण्यापेक्षा देवाचं बोलावं. एक सरे केला नेम देवा दिले क्रोध काम. असं जगद्गुरु तुकोबारायांनी संकल्पना केली. देवा तुझ्याविषयी मी बोलणार, अजून काय करणार? पाहिन ते पाय जोवरी दृष्टी ध्याय. माझ्या दृष्टी दृष्टी आहे तोपर्यंत देवा मी फक्त तुझं पायच पाहिन. काय का पाहिन, तुझ्याविषयी काय बोलणार आहे? अनेक कारणे, अनेक उत्तरे, अनेक प्रमाणे, पण वेळाअभावी कुठेतरी बुवा थांबला पाहिजे, आहे की नाही?
थांबलं पाहिजे, कारण बोलण्यावरती खूप मोठी कमांड असावी, बोलण्यावर प्रभुत्व असावं. आणि म्हणून संत वाङ्मयाने आम्हाला कसं बोलावं, का बोलावं, कुठे बोलावं, नेमका बोलण्याचा विषय काय, देव असावा, ही शिकवण जगाला देण्याकरता संकल्पना केली जगद्गुरु तुकोबारायांनी, प्रतिज्ञा केली. म्हणून एक सरे केला नेम, देवा दिले क्रोध काम, पाहिन ते पाय जोवरी दृष्टी ध्याय. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की वरी वरी केलेली संकल्पना नाहीये, ही माझ्या मनातून केलेली संकल्पना आहे देवा.
कोणतं?
तुका म्हणे मने हेची संकल्प वाहने, एक सरे केला नेम, देवा दिले क्रोध काम. देवा, तुझ्याविषयी बोलू देत नाही ते दोन बलाढ्य रिपू तुझ्यासाठी बहाल केले, ते म्हणजे काम क्रोध नावाचे दोन्ही विकार तुला बहाल केले. म्हणजे ते एकदा काम क्रोध केले घर इथे, म्हणजे आता आमचा बोलण्याचा विषय देव झाला. याच्याकरता जगद्गुरु तुकोबारायांनी आड येणारी संकल्पना, आड येणारी रिपू षडरिपूपैकी हे विकारच देवाने, जगद्गुरु तुकोबारायांनी देवाला बहाल केले. कारण बोलण्याचा विषय देव व्हावा म्हणून. बोलू तुम्हाला, बोलण्याचा विषय ज्या दिवशी देव होईल ना, त्यावेळी लोक सुद्धा आपल्याशी बोलत असताना देवाच्या संदर्भातच बोलतील आपल्याशी सुद्धा. म्हणजे आपण समजून चालायचं आपला विषय बोलण्याचा देव झाला. आणि बोलण्यावर कमांड असावी महाराज. तुम्हाला उदाहरण सांगतो 2 मिनिटात. एका मंत्र्याची सभा होती आणि त्या 2 मिनिटं. मंत्र्यांनी सांगितलं म्हणजे या गावामध्ये माझा जन्म झाला, लहानपणीच माझे आई वडील निघून गेले, लहानपणी आई वडील निघून गेले. पण ऐका, ही शेजारची काकू आहे ना, आम्ही तिला सर्व आजीबाई म्हणतो. त्या आजीबाईंनी मला लहानाचं मोठं केलं आणि योगायोगाने कोणाचा आशीर्वाद मी मंत्री झालो. मुंबईसारख्या मंत्रालयात माझी निवडणूक, माझी नियुक्ती झाली. पण खरं सांगू का, मी आज जरी मंत्री असलो तरी या आजीचे खूप मोठे उपकार आहेत. म्हणून या आजी मेल्याची वार्ते मला जो कोणी सांगेल ना, त्याला मी फाशीची शिक्षा देणार. कुणाचं आव्हान होतं? मंत्री महोदय बोलले महाराज, आणि लाखोच्या समाजात. आणि मग महाराज योगायोगाने वेळ कमी असल्यामुळे ती आजी 2-4 महिन्यात गेली, मरायलाच झाली होती. नाहीतर तसं जगायला आले कोण? मी कीर्तनात बऱ्याच गोष्टी पटापट होतात. ती मेली आजी महाराज, मेल्यानंतर काय घडलं ते ऐका. मग गावातल्या लोकांनी मिटिंग घेतली. तेव्हा काही मोबाईल वगैरे होते मला माहिती नाही. एखादा सांगितलं म्हणजे तू सांगायला जा. ते म्हणले बाबा सांगायला जा म्हणजे मंत्री साहेब मला काय बक्षीस देणार आहे? लोकांनी सांगितलं बोलण्याचा विषय तुमचा आहे महत्वाचा आणि आवडीचा आहे, तुम्ही बरोबर बोलणार, तुम्हीच जा. सर्वांनी ठरवलं, आग्रह केला. ते म्हणले काय सत्याचं निमंत्रण पत्र द्यायचं का? ते मी काम करतो, 10 गावात येतो, पण मंत्री साहेबांना जाऊन ते सांगणार. तुम्हाला सांगतो पटकन आहे का महाराज, म्हणजे हे काय नेमकं आहे? मग त्यांनी सांगितलं मी जातो. दर मदर करत ट्रेननी गेला, मंत्रालयापर्यंत पोहोचला आणि तिथे मंत्री साहेब नव्हते योगायोगाने, पण सकाळी येणार होते. तो तिथे थांबला आणि सकाळी मंत्री आल्यानंतर सांगितलं मंत्री साहेब, मंत्री साहेबांनी पहिले आपल्याच गावातले म्हणजे कोण आला आपण विचारलं, आता नाव गाव तुम्हाला गावात माहिती नाही का? तरी सांगितलं म्हणजे कशा करता आले एवढ्या लवकर? म्हणजे रात्रीच आलो होतो. म्हणजे कशा करता आले? काय नाही, तुमच्याशी बोलायचंय म्हणून आलो. बोलायचे मग बोला ना. तसं नाही, थोडासा बोलण्याचा जरी विषय असला तरी तुम्हाला जे बोलायचे ते गंभीर आहे थोडस. हो गंभीर आहे, बोला ना. नाही नाही राजे साहेब सांगू का मंत्री साहेब काय झालं, जे आजीवर तुमचं नितांत प्रेम आहे ना, जिच्या हातचं काम तुम्ही लहानाचं मोठं झाला, त्या आजीने काय केलेले, रात्रीपासून ती बोलत नाही. रात्रीपासून बोलत नाही म्हटल्यानंतर आजीने सांगितलं म्हणजे रात्रीपासून बोलत नाही याचं नेमकं कारण काय? त्यांनी सांगितलं म्हणे याचं नेमकं कारण नुसतं बोलत नाही, ती रात्रीपासून हलत नाही. त्या माणसाने सांगितलं. अरे मग ज्ञानोबाचा अभंग पाठ केला असेल, हळू नये चालू नये सगळ्या वगैरे काही नाही, तसं नाही. पुढे ऐका म्हणे राजे साहेब, त्या आजीने रात्रीपासून म्हणजे डोळे वटारून खाली फुले पटावली. रात्रीपासून त्या आजीचा श्वास बंद झालाय. म्हणजे श्वास बंद झालाय एवढंच नाही राजे साहेब, अहो त्या आजीचं शरीर कडक झाले. मग राजाच्या लक्षात आलं, मंत्रीच्या लक्षात आलं, आजी. मग मंत्री साहेब म्हणले, अहो मग मी सांगा ना. म्हणजे मी नाही बोलणार, तुम्ही बोला. कोण? तर मी जर बोललो तर तुमचं आव्हान आहे. आजी मेल्याची वार्ता सांगितल्यानंतर मला फाशीची शिक्षा. बोलण्या अगोदर विचार करून बोला, म्हणून बाकीचं काही बोलण्यापेक्षा देवाचं बोला, देवाविषयी बोला. एक सरे केला नेम, देवा दिले क्रोध काम, तुका म्हणे मने हेची संकल्प बहाणे, एक सरे केला नेम, देवा दिले क्रोध काम. ज्ञानेश्वर माऊली. 7 वाजून गेले होते तरी कुणालाच माहिती नाही. महाराजांच्या आम्ही पण संपर्कात होतो. मी नंबर घेतला विजय भाऊंच्याकडून आणि मग कळमोडीवरून फोन आला, महाराज ट्रॅफिकमध्ये आहेत, 9:30 पर्यंत येतील. तातडीने कमिटीने निर्णय घेतला, आपण कीर्तन सुरू करूया. खरं म्हणजे तुम्हाला असं वाटलं होतं ST महामंडळाची बस येईल, पनवेलच्या बाजारात जाऊन आम्हाला काहीतरी चांगलं खरेदी करता येईल, पण नेमकी वेळेवरच बस न आल्यामुळे आपल्याच गावातल्या हातगाडीवरच सामान तुम्हाला खरेदी करावं लागलं. त्याच्यामुळे मी दिलगीर व्यक्त करतो. माझ्याकडे सुद्धा काहीच नव्हतं तयारी, तिकडून पेटा तिकडून धोतर, म्हणजे होतं धोतरावरच मी, तर ते जुने कपडे होते, म्हणून नाही मग तुम्ही कीर्तन करा. आणि मग योगायोगाने तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग. गेली 28 वर्षाचा आपला हा नामसप्ताह आणि या नामसप्ताहामध्ये आपण सर्व मंडळी उपस्थित आहात. मी त्या दिवशी प्रवचनात एक वाक्य सांगितलं की पनवेलचा सप्ताह म्हणजे, पनवेलचा सप्ताह म्हणजे ही पनवेलची शान आहे, पनवेलचं वैभव आहे. प्रत्येक माणसाने अस्तित्वात घेऊन हा विचार अस्तित्वाला घेऊन सर्व कमिटीला पुन्हा आदरणीय धनाजी महाराजांना पुन्हा धन्यवाद देतो. अध्यक्ष बाबा आमचे धावजी बाबा, धावजी बाबांची काय धावपळ असते. मी सप्ताह सुरू झाला त्या पहिल्या दिवशी बाबांच्या घरी मुक्कामाला येतो, स्तुती नाही करत, वस्तुस्थिती सांगतो. म्हणून त्यांना नाव धावजी ठेवलं मला वाटते. खूप धाव धाव पळापळ असते. असं तुम्हाला सर्वांना धन्यवाद. आणि म्हणून सेवा संपली असं जाहीर करतो. जाता जाता एक वाक्य सर्वांचे आभार म्हणून या ठिकाणी बोधले बाबांचे एक वाक्य. मंदिरामध्ये आहे रखुमाई पांडुरंग, मंदिरामध्ये आहे रखुमाई पांडुरंग, ओंकार भाऊ तुमचा सुंदर वाजला मृदंग, तुमचा नाव माहिती नाही. ओंकार भाऊ, मंदिरामध्ये आहे रखुमाई पांडुरंग, तुमचा सुंदर वाजला मृदंग, तुमच्या चाली ऐकून मी झालो दंग, तुमच्या चाली ऐकून मी झालो दंग.
लाईक करा.
श्रोत्यांच्यामुळे आज कीर्तनाला आला रंग, कारण मंदिरामध्ये आहे रखुमाई पांडुरंग. विठ्ठल.
बोलण्याची नाही आता देवाविना काही असं उत्कृष्ट बघितलं का? उंची तेवढीच, जाडी तेवढीच, मग कशाला दुसरी ठेवायची? दुसरे तर आपले सगळ्यांचे आपल्या परिसरातील हरिभक्तपरायण सुरेश महाराज तांडे यांनी उत्कृष्ट असं वाक्पुष्प आपल्यापुढे सोडवलं. त्यानुसार त्यांना काय द्यावे याची भावे उदराई. या निमित्ताने आमचे हरिभक्तपरायण आमच्या परिसरातील निवृत्ती महाराज पाटील यांना
माझं नाही उपास. माझं कुठं उपास नाही?
आपण हे सगळेजण समोर येत असतात.